नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. काही वर्षापूर्वी उडान नावाचा एक चित्रपट आला होता. डबड चित्रपट होता, म्हणजे हिंदीमध्ये केला होता. तर त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की एक सामान्य व्यक्ती, म्हणजे सामान्य गावातला व्यक्तीचा जन्म सामान्य गावामध्ये झाला, सॉरी, आणि त्यांनी स्वतःची विमान कंपनी चालू केली. म्हणजे इतकं स्वप्न त्यांनी बघितलं होतं आणि त्यामुळेच त्याचं नाव उडान असं दिलं होतं. त्यांनी फक्त विमान कंपनी चालू केली, परंतु आज मी ज्यांचा विषय घेऊन आलेलो आहे त्यांचा आज वाढदिवस सुद्धा आहे. आणि त्यांनी फक्त विमान कंपनी चालू केली नाही, तर शिक्षण क्षेत्रामध्ये, त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे, म्हणजे गरीब कुटुंबांना मदत करणे, त्यानंतर शहीद जवानांच्या कुटुंबांना आर्थिक मदत करणे, ज्या ज्या ठिकाणी कमी आहे त्या त्या ठिकाणी समाजसेवा चांगल्या पद्धतीने करणे. मध्ये कोविडमध्ये जे हॉस्पिटलची गरज होती, म्हणजे जे राहायला लागायची मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये, शाळांमध्ये, तर त्यांच्यासाठी त्यांनी शाळा म्हणजे युनिव्हर्सिटीसुद्धा अवेलेबल करून दिली होती. असंच एक व्यक्तिमत्व आहे संजय घोडावतजी, जे यशस्वी उद्योजक आपण म्हणू शकतो. कोल्हापूर, सांगली ज्यांचं नाव त्यांनी पूर्ण साता समुद्रापार त्यांनी पोहोचवलेलं आहे. अशांचीच आपण आज कुंडलीचा अभ्यास करायचा आहे. असे यश त्यांना का मिळालेलं आहे ते कुंडलीद्वारे आपण बघायचं आहे. आणि आपण असा अभ्यास करण्याचं कारण असं आहे की आपण वेगवेगळ्या पत्रिकांचा अभ्यास केल्यानंतर ऋषीमुनींनी सुद्धा पूर्वीच्या अनेक खगोलशास्त्राचा अभ्यास करून, कुंडल्यांचा अभ्यास करून ही व्यक्ती अशी का घडली या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच त्यांनी तर्क काढलेले आहेत. आणि असेच तर्क प्रत्येक व्यक्तीने सुद्धा बघायला हरकत नाही आहेत. त्यामुळेच अशा पद्धतीने लोकांच्या कुंडलींचा अभ्यास करावा. आणि आपल्या कुंडलीमध्ये काही असे योग आहेत का, पहिले तर स्वतःच्या कुंडलीचा सुद्धा अभ्यास करावा आणि त्यांच्यानंतर मग दुसऱ्यांच्या कुंडलीचा अभ्यास करायला हरकत नाही. आणि त्याच्यानंतर पुढे मग जे नवशिके आहेत, शिकलेले आहेत, मग त्यांनी मार्गदर्शन हळूहळू करायला सुरुवात करावी. परंतु सुरुवातीला इतरांच्या कुंडलीचा अभ्यास, नंतर स्वतःच्या कुंडलीचा अभ्यास हा भरपूर करावा आणि त्याच्यानंतरच इतरांना मार्गदर्शन करण्याचं धाडस करावं असं मी म्हणतो. वळूया आपल्या विषयाकडे. या ठिकाणी शून्यातून विश्व निर्माण करणारे श्री संजय घोडावत या ठिकाणी त्यांची राशी कुंडली मांडलेली आहे. आजच वाढदिवस आहे त्यांचा, 60वं वर्ष त्यांना पूर्ण होतोय. आणि एकूण मग 28 फेब्रुवारी आज तारीख आहे आणि त्या दिवशी पूर्ण मकर रास होती. मकर रास ही आपल्याला माहिती आहे शनीची रास आहे आणि काहीही अशा व्यक्तींना फुकट मिळत नाही आणि शून्यातून विश्व निर्माण करावं लागतं, स्वतःच्या कष्टाने अपार जिद्द ठेवून यश मिळवावं लागतं. आणि असंच काहीसं या ठिकाणी संजय घोडावत साहेब यांच्या बाबतीमध्ये आहे. यशस्वी उद्योजक आहेत. कुंभ राशीमध्ये शुक्र आहे, शनी आहे, रवी आहे आणि बुध आहे. कुंभ राशीतला शनी हा सुद्धा स्वराशीचा त्यांच्या कुंडलीमध्ये आहे, त्यामुळेच त्यांना कोर्ट कचेरीमध्ये सुद्धा यश मिळालं. मधल्या काही काळामध्ये त्यांना कोर्ट कचेरी सुद्धा करावी लागली, परंतु त्यांना त्याच्यामध्ये सुद्धा यश मिळालं. कुंभ राशीचा शनी जर आपल्या कुंडलीमध्ये असेल तर समजून चालायचं की आपल्याला कोर्ट कचेरीमध्ये यश मिळू शकतं. त्यानंतर फक्त रवी आणि बुध यांची अंशात्मक युती आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो की मला त्यांची इतिहास माहिती नाही आहे, परंतु रवी आणि शनी हे दोघांचं एकमेकांचं कट्टर शत्रू आहेत, वडील आणि मुलगा आपल्याला माहिती आहे. तर ज्यांच्या कुंडलीमध्ये रवी आणि शनी युती होते, अंशात्मक युती होते, त्यांना पितृसुखामध्ये कमतरता भासते. मला माहिती नाही आहे की त्यांच्या वडिलांची हिस्ट्री, परंतु माझ्या दृष्टिकोनातून असं दिसून येतं की त्यांना वडिलांच्या सुखामध्ये कमतरता भासली असणार आहे. त्यानंतर मेष राशीचा गुरु आहे. गुरु चांगला असल्यामुळेच त्यांच्यामध्ये जी परोपकारी वृत्ती आहे, शैक्षणिक संस्था ज्या त्यांनी चालू केल्या, युनिव्हर्सिटी ज्या चालू केल्या, त्याच्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे. आणि मध्ये कोविडमध्ये जी गरज सरकारला भासली ती सुद्धा त्यांनी दूर केली. त्यानंतर शहीद कुटुंबांच्या शहीद जवानांच्या कुटुंबांना सुद्धा त्यांनी आर्थिक मदत भरपूर केली आहे, करत सुद्धा आहेत. इवन सांगलीमध्ये त्यांनी अंधशाळा सुद्धा चालवत आहेत. वृषभ राशीमध्ये राहू आहे. वृषभ राशी हे आपल्याला माहिती आहे पृथ्वीची रास आहे आणि राहू हा सर्व काही भौतिक सुख देणारा आहे. त्यामुळेच की काय त्यांनी उडानप्रमाणे भरपूर झेप व्यवसायामध्ये घेतली आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी सुद्धा चांगल्या पद्धतीनं झाले. सिंह राशीचा या ठिकाणी मंगळ, हर्षल आणि प्लुटो आहेत. सिंह राशीमध्ये अग्नी राशीमध्ये मंगळ आहे, त्यामुळे मंगळ हा त्यांच्या कुंडलीमध्ये पॉवरफुल आहे, मदत करणारा आहे. त्यामुळेच कोणतीही अडचण न समजता त्यांनी संधी समजून त्यांनी त्यामध्ये यश मिळवलेलं या ठिकाणी आहे. तूळ राशीमध्ये नेपच्यून आहे आणि वृश्चिक राशीमध्ये केतू आहे.
ओव्हरऑल आपण त्यांची कुंडली बघता, राशी कुंडली पाहता, त्यांची कुंडलीमध्ये फक्त एखादा शनी आणि रवी यांची अंशात्मक युती सोडून बाकीची कुंडली त्यांची चांगली आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. आणि त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच 28 फेब्रुवारी आहे 2025, 60 वर्ष सुद्धा त्यांनी पूर्ण केलेली आहेत. खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना आणखीन भरपूर यश प्राप्त हो हीच आपल्या गुरुज्ञान ज्योतिष क्लासतर्फे त्यांना खूप खूप ईश्वरचरणी प्रार्थना आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की विचारू शकता. 9822119472 हा आपला WhatsApp number आहे. तुमची जन्म जन्मतारीख आमच्यापर्यंत तुम्ही पाठवून द्यायची आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच तुमच्या कुंडलीबद्दल मार्गदर्शन करू. नमस्कार.